Beed रेल्वे स्टेशनवर विना परवाना नामकरणाचे बॅनर्स लावण्यात आले. अज्ञात दहा जणांवर या संदर्भात गुन्हा दाखल करण्यात आलाय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रेल्वे स्टेशन नामकरणाचे बॅनर्स हे लावण्यात आले. पोलीस बंदोबस्तात नामकरणाचे बॅनर्स हे सध्या हटवण्यात सुद्धा आलेले. प्रतिनिधी उदय नागरगोजे आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेले, त्यांच्याकडून अधिकचा तपशील जाणून घेऊया. उदय, काय नेमका हा सगळा प्रकार आहे?
नक्कीच विक्रांत, आपण जर पाहिलं असेल तर बीडचा रेल्वेचा प्रश्न हा अनेक वर्षांपासून रखडत पडलेला आहे. या दरम्यान आता रेल्वे स्थानकाचं जे बांधकाम सुरू आहे त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रेल्वे स्थानक असं नाव काही लोकांनी बॅनरवर लिहून ते लावलं होतं. बॅनर त्याला हार देखील घातला होता, त्या ठिकाणी झेंडा देखील लावण्यात आला होता. परंतु या प्रकाराची माहिती रेल्वे प्रशासनाला मिळाल्यानंतर त्यांनी सदरील प्रकरणात बीडमध्ये दहा लोकांविरोधात तक्रार दिली. त्या प्रकरणी गुन्हा देखील दाखल झाला. तसेच त्यानंतर पोलीस बंदोबस्त बंदोबस्तात हे बॅनर देखील काढण्यात आले असून याच प्रश्नावर काही जणांनी बीडच्या पोलीस अधीक्षक कार्यालयात देखील ठिय्या दिला होता. तसेच हे दाखल झालेले जे गुन्हे आहेत ते मागे घ्यावेत अशी देखील मागणी केली आहे. एकंदरीतच रेल्वे येण्यापूर्वीच आता रेल्वे स्थानकाचा वाद मात्र चर्चेचा विषय ठरतोय. विक्रांत.
बरं, धन्यवाद उदय दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.